जागतिक शेतकरी दिन साजरा होत असताना मात्र जगाचा पोशिंदा शेतकरी अडचणीत. शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून आजपर्यंत ओळखला जातो. मात्र हाच शेतकरी आता अडचणीत सापडला आहे. गेल्या काही वर्षापासून अवकाळी पडणारा पाऊस, दुष्काळ यामुळे अडचणीत असतो. या संकटांच्या परिस्थितीत राब राब राबून शेतकरी उत्पन्न मिळवतो. अहोरात्र काम करून घाम गाळून काढलेल्या पिकाला भाव मिळत नाही. या सगळ्या परिस्थितीमुळे शेतकरी कर्जबाजारी होतो. आत्महत्येशिवाय त्याला पर्याय नसतो. आज जागतिक शेतकरी दिवस आहे. जागतिक शेतकरी दिनानिमित्त सरकारने शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव द्यावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
काय बघायचं नाही साहेब, काय म- भावनी मालाला शे सरकार काही बघत नाही, शे काही शेतकऱ्याचा विचार करीत नाही, कोणत्याही गोष्टीचं काहीच हे नाही राहील. काय काय करणार आहे शेतकरी, काय करणार आहे? ब- म- ब- खताला काय भाव, म- बियाला काय भाव झाला, याचं कोणतंच काही नाही. शेतीमध्ये काय काय परवडणार आहे? शे म- देश हा शेतीप्रधान म्हणते, याला काय याच्यामध्ये काय येणार आहे? शेतकरी काय शेती करणार आहे, काय जगणार आहे?
काय करायला पाहिजे?
काय म, अं, याच्यामध्ये काहीच नाही करू शकत नाही. शेतकऱ्याला काही गुंजाइशच नाही. तो कसा जगल आणि कसा ब- राहील आणि काय काय करील तो शेतकरी जगण्यासाठी? मग शेतक सरकारनंच उपाय करायचा की बा शेतीमालाला योग्य भाव देणं आणि शेतकऱ्याला सांभाळून घेणं, मदत करणं. सगळ्या याला भाव वाढत चालले, शेतीमालाला काही भाव नाही. शेतकऱ्यांना म- करायचं कसं आणि जगाचं कसं? शेतकरी जगला तर देश जगेल. शासनाला मागणी एकच आहे की बा म- म- शेतकऱ्याकडे बघावं, शेतकऱ्याची शेतीच्या योग्य मालाला भाव द्या. मग हे लाईटचा प्रॉब्लेम, शेतकऱ्यांना कसं ब- करायचं, कसं भरायचं? लाईट टिकत नाही. अं, एक दोन तास येते तर आठ आठ दहा दहा तास गायब होऊन जाते. मग हे माल पिवळे झाले, पूर्ण वाळायला लागून गेली. अं, भरीताची वेळ असताना शेतीला म- म- याची विजेचा पुरवठा होईना वेळेवर बरोबर. काय करणार काय शेतकरी?
Bureau report, Maharashtra crime spot news, Chhatrapati Sambhajinagar.